विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. स्वर्गीच्या वाटा यम हानत्यात लाथा, स्वर्गीच्या वाटा यम हानत्यात लाथा, हानत्यात लाथा धर्म केला का हाता, हानत्यात लाथा धर्म केला का हाता. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. स्वर्गीच्या वाटा यम लोटीत कुंडीत, स्वर्गीच्या वाटा यम लोटीत कुंडीत, लोटीत कुंडीत कवा गेलते का दिंडीत.
नमस्कार मंडळी, आई काय बोला ना, आईचं चॅनल एकदम भारी चाललंय, पण आई काय बोला ना मित्रांनो, माझी आई या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आई ही इथं बसलेली आहे. आई म्हणते तूच बोल बाबा, तूच बोल, मी नाही बोलत बाबा.
मी नाही बोलत बाबा.
काय थोडं तरी बोल, 5 मिनिटं तरी बोलत जाय ना, काय बोलायचं आता. तू चॅनल म्हणजे भारी मित्रांनो, खरंच आईच्या चॅनलला तुम्ही मनापासून सपोर्ट केलाय मित्रांनो, आणि असाच सपोर्ट करा.
सबस्क्राईब करते का?
आज एकदम भारी अशी गवळण म्हणणारी एकदम, म्हणजे तुम्ही आजपर्यंत गवळण नाही ना भजन आहे, तेव्हा ते तुमचंच तुम्हाला माहित नाही काय म्हणायचं काय, मला काही समजा काय नेमकं भजन होतं काय, भजन आहे का गवळण आहे फिक्स सांग.
गवळण नाही ना, भजन. नाही नाही, भजन आहे भजन.
मित्रांनो आज एकदम भारी असं आईनं भजन म्हणलेली आहे आणि एकदम असं जोडलेलं आहे तुम्हाला सांगतो.
हा.
आणि खरंच तुम्ही ऐकताना मन असं तृप्त होणार तुमचं 100%. तुम्ही ऐकून जा आणि आईच्या व्हिडिओला कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा ना. माझी आई या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला मग आईचं भजन ऐकू, एकदम भारी असं भजन नाही.
लोटीत कुंडीत कवा गेलते कडिंडीत, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात.
स्वर्गीच्या वाटा आत्मा चालला उपाशी, स्वर्गीच्या वाटा आत्मा चालला उपाशी, चालला उपाशी किती केल्या. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. स्वर्गीच्या वाटा यम हानत्यात लाथा, स्वर्गीच्या वाटा यम हानत्यात लाथा, हानत्यात लाथा धर्म केला का हाता, हानत्यात लाथा धर्म केला का हाता. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बाणात, करीते मनात उभी तुळशीच्या बाणात. स्वर्गीच्या वाटा यम लोटीत कुंडीत, स्वर्गीच्या वाटा यम लोटीत कुंडीत, लोटीत कुंडीत कवा गेलती का दिंडीत. एकादशी चालला उपाशी किती केल्या एकादशी. विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, विठ्ठल विठ्ठल जप करीते मनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात, करीते मनात उभी तुळशीच्या बनात. स्वर्गीच्या वाटा आत्मा चालला एखला, स्वर्गीच्या वाटा आत्मा चालला एखला, चालला एकला संग गुरुचा दाखला, चालला एकला संग गुरुचा दाखला.
धन्यवाद मंडळी. असं काही म्हणत जाय नका, एकदम भारी असं म्हणलेली आहे मित्रांनो. तर आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढचं आम्ही भजन नाहीतर गवळण नाहीतर हळदीचे गाणे घेऊन येणार आहेत. तर असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करा. तर भेटू मग असंच आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलला.